हॅलो फ्रेंड्स, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि ब्लॉगला मी संध्याकाळची सुरुवात करते. आत्ता वाजलेत संध्याकाळचे 5. संध्याकाळचं ब्लॉगला सुरुवात करण्याचं कारण हे की दिवसभर ऊन असतो आणि आपल्याला झाडांना पूर्ण भरायची आहेत, तर दिवसभर काही शक्य होत नाही, म्हणून म्हटलं संध्याकाळीच आपण पूर्ण भरायला घेऊया. आता पूर्ण भरणं म्हणजे काय, तर सगळ्यांना पूर्ण भरणं म्हणजे काय हे माहीत नसेल, तर पूर्ण भरणं म्हणजे झाडांना एक प्रकारचं खतपाणी देऊन त्यांची काळजी घेणं, यालाच पूर्ण भरणं असे म्हणतात. तर त्यासाठी आम्ही कोणकोणतं खत यूज करतोय हे तुम्हाला दाखवणार आहोत. आपलं नॅचरली पद्धतीने सगळं करणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि आता मी आपल्या परसबागेतच उभी आहे, जी आपल्या घराजवळच आहे. मागे बघू शकता आपलं घर आणि वाडा दोन्ही एकत्रच आहे, जिथे आपली गुरं वगैरे असतात आणि कोंबड्या, मांजर हे सगळेच आपल्याकडे आहेत. बियाणं पेरणं वगैरे हे तर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑलरेडी दाखवलं आहेच. आणि आता ती बियाणं किती उगवून आली आहेत ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे ह्याच व्हिडिओमध्ये, आणि पूर्ण पण कशी भरायची. सर्वात आधी म्हणजे आपण पूर्ण भरण्यासाठी इथे घेतलेलं आहे शेणखत. बघू शकता हे शेणखतमध्ये असं प्रॉपर माती तयार झालेली आहे. त्याचबरोबर इथे लेंडीखत आहे, ते सुद्धा आपण यूज करणार आहोत. आता ही लेंडी जी आहेत ना ती अशीच न टाकता 1 महिना कमीत कमी भिजत घालायची पाण्यामध्ये आणि त्यानंतरच याचा यूज करायचा, कारण की ही लेंडी फार उष्ण असते. आता आम्ही ही जी लेंडी खत यूज करणार आहोत ना ती आमची जास्तीत जास्त 2 महिने अधिक भिजत घातलेली होती. आणि बघू शकता आता त्याची असं प्रेस केलं तरी प्रॉपर माती तयार होते. हे बघा ना, दाखवते तुम्हाला, कारण ही जास्त महिने भिजत घातलेली आहेत. ते बघा, असं जरी दाबलं बोटाने तरी माती तयार होते. हे बघा, उष्ण असल्यामुळे ती डायरेक्ट लेंडी अशीच घालायची नाही, कारण की मग झाडं आपली मरू शकतात, म्हणून त्याला भिजतच घालायची. कमीत कमी 1 महिना तरी भिजत घालायचं. पण आम्ही जरा जास्त महिने भिजत घातली होती, त्यातली यूजसुद्धा केली होती 1 महिना झाल्यानंतर, पण एवढी काही आम्हाला लागणार नव्हती. ॲक्च्युली पावसामध्येच झाडांना पूर्ण वगैरे भरायची असतात, उन्हाळ्यात वगैरे भरायची नसतात, त्यामुळे ती आमची जास्त महिने राहिली. तर त्याचा यूज आता आम्ही करणार आहोत. आता लेंडी खत आणि शेणखत तर तुम्ही बघितलंच, त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे ती म्हणजे मातीसुद्धा. सर्वात आधी मी तुम्हाला आपण जे बियाणं रुजत घातलं होतं ना त्याचे आता कितपत ग्रोथ आली आणि काय काय रुजून आलंय ना ते दाखवते. तर चला या आमच्या परसबागेमध्ये. तर इथे आपण घातलं होतं चवळीची शेंग, 6 ठिकाणी घातली होती आणि 6 ठिकाणी बघा रुजून आलेली आहे वरती, आणि 2 दिवसामध्ये तिची ग्रोथ एवढी झाली.
आणि इथे घातला होता दोडका, तर दोडका सुद्धा व्यवस्थित रुजून आलेला आहे. आता 5 ठिकाणी घातला होता, तर मध्ये बघूया आपण कसं काय येतंय ते बघा. आता आपण आतमध्ये जाऊया. जी आपली पहिली परसबाग होती ना इकडे तिकडे, आणि ती आपण जरा वाढवली आहे त्या साईडची. तर इकडे आपण घातलं होतं भेंडी आणि गवारी. तर ह्या ज्या 4 लाईनी आहेत ना त्या गवारीच्या आहेत, तर तिकडे पण रुजून आलेत बघा. दिसते का तुम्हाला? हे बघा, जिथे जिथे आपण घातलं तिथे तिथे आलेले आहेत. आणि इकडून भेंडी घातली होती. हे 3 बांध आहेत ना ते भेंडीचे होते, ते बघा ही भेंडी आहे, म्हणजे भेंडीची पान आहेत. आणि हा संपूर्ण जो वाफा आहे तो पूर्ण भेंडीचा आहे. तर तिकडे पण सगळीकडे असे नाही पण बऱ्या ठिकाणी आलेले आहेत. जशा जशा बिया उंबळतात तसे तसे ते वेल फुटून वर येते. आणि हे आहे काकडीचं बियाणं जे आपण सर्वात आधी घातलं होतं अक्षय तृतीयाच्या दिवशी. तर त्याची पण वेल बघा भरपूर मोठी झालेली आहे. आणि आता ही वेल पकडायला लागेल थोड्या दिवसांनी म्हणजे 1-2 दिवसांनी पण, म्हणून हा मांडव असा प्रॉपर नाही घातलाय पण अशा काट्या रोवून ठेवलेत. काकडीच्या बाजूचा जो वाफा होता ना गोल, त्याच्यामध्ये आपण कारल्याच्या बिया टाकल्या होत्या. तर हे बघा कारल्याच्या येत आहेत, इथे पण येते. जसं जसं पाणी ह्यामध्ये मुरत जाईल तसं तसं ते येणार. इथे पण आम्ही 4च बिया टाकल्या होत्या, तर 2 तर आपल्या येत आहेत, 2 येतील. तर आपल्याला जी पूर्ण भरायची आहेत ना ती सगळ्यामध्येच नाही भरायची आहेत. एक तर वांग्यांच्या रोपांना भरायचे कारण ती भरपूर मोठी आहेत. आता काकडीची वेल पण बऱ्यापैकी मोठी झाली आहे, तर काकडीच्या मांडवाला पण भरायची आहे. आणि जी बाकीची तुम्हाला वेली दाखवल्या ना म्हणजे रुजून आलेल्या आहेत, कारण त्या नुकत्याच आल्या आहेत, तर त्या जरा एवढ्या मोठ्या होईपर्यंत, म्हणजे जे काकडीच्या बघितलं ना तेवढ्या मोठ्या होईपर्यंत त्याच्यामध्ये काही खत वगैरे भरायचं नाही, ते नंतर भरायचं अगदी मोठी झाली की. तसंच भेंडींना वगैरे पण सेम प्रोसेस आहे. आता तुम्ही ही वांग्यांची रोपं बघताय, ह्याला भरपूर वेळा वांगी धरून झालेली आहेत. आणि आता ह्यामधली जी माती आहे ना, आणि ह्याच्या आधी सुद्धा आम्ही पुरण भरलं होतं, पण ते आता बघा पूर्ण माती कमी झाली याच्यामधली. अशी माती पूर्ण कमी होता कामा नये, ह्यामध्ये माती भरत जायचं आणि शेणखत वगैरे घालत जायचं, कारण जर माती कमी झाली ना तर मग आपली ग्रोथ जास्त चांगली होत नाही. आणि मग जे काय आपल्याला ह्याच्यामध्ये भाज्या वगैरे पकडतील, म्हणजे आता वांगी, तर त्या कमी प्रमाणात येतात. प्रॉपर असं शेणखत वगैरे घातलं ना की मग वांगी पण भरपूर येणार. आणि आता पावसाळ्यामध्ये तर बरीच वांगी पकडतील. हे बघा.
यामध्ये आपण शेणखत, माती आणि लेंडीखत टाकले.
तीन लेंडीखत.
तर आता ह्यामध्ये तुम्ही माती किती घमेली टाकलेत?
माती 2 गमेले टाकले.
माती 2 घमेली.
हां, शेणखत 3 गमेले.
शेणखत किती होतं? शेणखत 3 घमेली, म्हणजे शेणखत मातीपेक्षा 1 घमेले जास्त आहे.
हां, एक.
आणि लेंडीखत फक्त एकच घमेलं टाकलंय, कारण लेंडीखत जास्त वापरायचं नाही, शेणखत आपल्याकडे ऑलरेडी आहे. आता हे सर्व मिक्स करून घेणार, म्हणजे प्रॉपर एकमेकात मिसळलं पाहिजे. पूर्ण भरायला घेतली आहेत मी आता. सुयोग आणून देत आहेत घमेल्यातून एक एक, आणि मग मी फटाफट वांग्यांच्या आपल्या रोपांना पूर्ण भरत जाते.
एकदम पूर्ण भरायचं.
हां, पूर्ण आपल्याला वरपर्यंत भरायचे, म्हणजे केवढी गोणी आहे बघा अशी, तोपर्यंत तिथपर्यंत. किती हवी बस ना एवढी.
बघ, भरपूर राहिलं, एक घमेलं बसतं याच्यामध्ये.
त्याच्यात माती एकदम हे झाली होती ना,
खराब झालं ते. पिशवी आपली फाटली होती, ही आपण पिशवी चेंज केली, त्याच्यामुळे ती माती कमी पडत.
रिकामी झाली होती. हा, मोठी तेव्हाच ती. हा, माती जरा हे झालेली, खालून असं पोकळ झालेली, त्यामुळे मग असं दाबते जेणेकरून माती अशी घट्ट बसेल. अजून लागेल याच्यात ना.
हां, काय अजून ती सगळी टाकली.
अशी कामं करताना पाऊस पडायला हवा तरच मजा येते.
तर तिकडे वांग्यांच्या रोपांना ती लाईन पूर्ण झाली आहे आणि आता काकडीच्या वेलींना पूर्ण भरतोय. वेली नाजूक असतात, त्यामुळे हे काम मी ह्यांना दिलंय करायला, जेणेकरून ते व्यवस्थित करतील. कारण शक्यतो असं घाईघाईत केलं ना तर वेल वगैरे तुटण्याची शक्यता असते. या काकडीच्या वेलीला आणि इथे आम्ही टोमॅटोची रोपं लावली आहेत 3, तर ह्याच्यात सुद्धा घालून घेणार आहोत. ही टोमॅटोची रोपं आपली ह्या वाप्यामध्ये होती, तर तिकडची काढून आम्ही इथे ट्रान्सफर केली आहे. काय बोललात?
बघायला आलं.
हां, मगासपासून नव्हता, आता तो बघायला आलाय. तो सुपरवायझर आहे ना आमचा. आणि ह्या वाप्यात आपण टाकलेला आहे आता भोपळा, भोपळ्याची बिया पेरली आहेत. आणि या मिरचीमध्ये पण टाकून घेऊया. त्यानंतर मग ही लाईन आहे वांग्यांची, त्याच्यामध्ये पण आम्ही पूर्ण भरून घेणार आहोत. आता ही तुम्हाला 3 रोपं अशी दिसत असतील तर ती आमच्याच गायीने खाल्लेली आहेत त्या साईडने येऊन. तर परसबाग बघा, सगळ्या वेली सगळी बियाणं रुजून आल्यावरती छान हिरवीगार दिसेल. आता तुम्हाला अशी दिसते, त्यानंतरचं मग लुक बघा. आणि कंटिन्यू आपले व्हिडिओ बघत राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे असे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. तर हे बघा, काकडीच्या वेलीला अशा प्रकारे माती भरलेली आहे. अशी एकदम भरगच्चच भरायला पाहिजे, तरच वेलींची ग्रोथ पटापट होऊन जाते. तर झाली आहेत आता आमची पूर्ण भरून वांग्यांच्या रोपांना, काकडीला, मिरचीला, टोमॅटोला, मिरचीला. आणि जेवढं तयार केलं होतं ना ते एवढ्या सगळ्याला झालंय. तिथे थोडंसं केळीत पण घातलंय. फक्त ही लाईन राहिलेली आहे, ती ते आता उद्या आम्ही बनवून टाकूच. पण आत्ता व्हिडिओ मी इथेच एंड करते, कारण की पूर्ण कशी भरायची हे तुम्हाला दाखवायचं होतं तर दाखवलेलं आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आजचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांना, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि कमेंट करा की व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.